लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाची विटंबना. बाबासाहेब पुतळ्याजवळ ठेवलेल्या संविधानाचा स्टँड मोडून विटंबना. परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा असून पुतळ्यासमोर भारतीय संविधानाची प्रतिकृती पुतळा आहे. या पुतळ्याची आज दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी परभणी शहरातील व्यक्ती सोपान दत्तराव पवार, राहणार मिर्जापूर, तालुका परभणी येथील रहिवासी असून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासमोर ठेवण्यात आलेल्या भारतीय संविधानाची प्रतिकात्मक संविधानाचे स्टँड काढून विटंबना केल्याचा प्रकार समोर आला. आंबेडकरवादी समूहाकडून या व्यक्तीस चांगला चोप देण्यात आला. वेळीच पोलीस प्रशासनाने हस्तक्षेप करून या व्यक्तीची सुटका करून त्याला पोलीस गाडीत टाकून घेऊन गेले. यामुळे आंबेडकरी जनतेमध्ये रोष निर्माण होऊन शासन व प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत चक्काजाम आंदोलन करण्यात आलं असून दगडफेक व रेल्वे गाड्या रोखण्याचाही प्रकार बातमी तयार करतेवेळेस घडण्यात आला. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी परभणी प्रतिनिधी सय्यद सलीम सुहागनकर.